लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन समारंभ सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी नाशिक महानगरपालिका मुख्यालय राजीव गांधी भवन येथील प्रांगणात ध्वजवंदन समारंभ आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
यावेळी बेटी बचाओ बेटी पढाओ माझी वसुंधरा पर्यावरणाचे रक्षण प्रतिज्ञा देण्यात आली. यावेळी आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या शुभ हस्ते सायकल रॅलीस झेंडा दाखवून सायकल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त लक्ष्मीकांत सातळकर, अजित निकत, उपायुक्त नितीन नेरे, डॉक्टर मयूर पाटील, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय पाथरूट, मुख्य लेखापरीक्षक बळवंत गायकवाड, उपसंचालक नगर नियोजन दीपक वराडे, शिक्षणाधिकारी बी टी पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण, कार्यकारी अभियंता प्रशांत पगार, बाजीराव माळी, गणेश मैंड, आर एम शिंदे, संदेश शिंदे, जितेंद्र पाटोळे, सचिन जाधव, नितीन पाटील, अनिल गायकवाड, रवींद्र धारणकर, सचिन जाधव, शैलेंद्र जाधव, स्वीय सचिव दिलीप काठे, सहाय्यक आयुक्त प्रशासक जवाहरलाल टिळे, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, सुनीता कुमावत, मदन हरिश्चंद्र, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, स्वीय सचिव दिलीप काठे, मनपातील सर्व विभागांचे अधिकारी व कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.